ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी, ओबीसी नेते Laxman Hake Manoj Jarange ओपन चॅलेंज दिलाय. मराठा समाज आता मागास झाला ना, मग तर आम्ही आमच्यातील क्वालिफाईड पोरं सुचवतो. आता पहिले अकरा विवाह आपापल्यांमध्ये ठरवूयात. तुम्ही आमच्यात आले आहात, आता जातपात राहिली का? पाटील शहाण्णव कोळी क्षत्रिय तुम्ही राहिले का? त्यामुळे अकरा विवाह जाहीर करू, असं ओपन चॅलेंज हाकेंनी बीडमधल्या गेवराई ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या जाहीर सभेत केलाय.
क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका हो, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमचं आले का नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता हे जात पात राहिले का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शंभर कुणी क्षत्रिय काय राहिले का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा.